आप देख रहे हैं Kinwat viral news channel.
Kinwat viral news network में आप सभी का स्वागत है और आप देखते रहिए Kinwat viral news.
Super सौर पंपामुळे पंचवीस वर्ष शेतकरींचा मोफत वीज. शेतकरींचा विजेचा प्रश्न सुटला. शेतकरींचा आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवाभाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचं यश. Super सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही. शेतकरींचा दहा लाखांची बचत. शेतकरींचा अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार. महायुती सरकारने शेतकरींचा हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केलीय. या सौर पॅनलमधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही. साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षांच्या कालावधीत शेतकरींचा वीजबिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहेत. तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनेल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल, त्यामुळे शेतकरींचा अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकरींचा जीवनमान उंचावणार आहे. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री. शेतकरींचा जीवनमान उंचावणार.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंगकडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.